नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. पहा, आठव्या वेतन आयोगासंबंधी केंद्र सरकारने आज दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी घोषणा केलेली आहे. चला तर डिटेल बातमी पाहूयात. मित्रांनो, ही बातमी आहे लोकसत्ता या न्यूजपेपरची. चला, बातमी काय आहे पाहूयात. आठवा वेतन आयोग, सरकारी कर्मचाऱ्यासाठी खुशखबर, मोदी सरकारची आठव्या वेतन आयोगाला मंजुरी. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आली आहे. दरम्यान, आठव्या वेतन आयोगामुळे 1.2 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांच्या वेतन आणि निवृत्तीवेतनामध्ये सुधारणा होणार आहे. याबाबतीत माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी पुढील वर्षी सादर केल्या जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे. म्हणजे 2026मध्ये. सातव्या वेतन आयोगाची मुदत ही 31 डिसेंबर 2025 रोजी संपत असल्याने केंद्रीय कर्मचारी या संदर्भातील घोषणा होण्याची आतुरतेने वाट पाहत होते. नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत गेल्या एका वर्षभरात कर्मचारी प्रतिनिधी आणि विविध कामगार संघटनांनी सरकारसोबत अनेक बैठका घेतल्या. अर्थसंकल्पपूर्व बैठकीचा भाग म्हणून संघटनांनी अलीकडेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेत सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 67 लाख निवृत्तीवेतन धारकासाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली होती. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही घोषणा करताना 26पर्यंत आठव्या वेतन आयोगाची स्थापना होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यांनी पुढे सांगितले आहे की सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी आधीच लागू करण्यात आलेल्या आहेत. सरकार नंतर आयोगाच्या सदस्यासह इतर तपशिलांची माहिती डिटेलमध्ये देईल. सातव्या वेतन आयोगाद्वारे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतन संरचनेत, भत्त्यात, निवृत्तीवेतनात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत, ज्यामुळे वेतन समानता आणि कर्मचारी व निवृत्तीवेतनधारक या दोघांनाही त्यांचा फायदा होणार आहे. यानंतर सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांचे लक्ष आठव्या वेतन आयोगाच्या संभाव्य अंमलबजावणीकडे होणार आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे की आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये या ठिकाणी आठव्या वेतन आयोगाची मंत्रिमंडळाने या ठिकाणी बैठकीमध्ये घोषणा केलेली आहे. तर ही केंद्रीय मंत्रिमंडळासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या न्यूज मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. धन्यवाद मित्रांनो.